ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण कृपा निर्झर स्वामी हा श्रीयुत अशोक उर्फ बाळकृष्ण अष्टेकर, कोल्हापूर यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. ते लिहितात, आमचे घराणे दत्त सांप्रदायिक. माझे आजोळ नृसिंहवाडी, तर वडिलांचे आजोळ औदुंबर. त्यामुळे मी नृसिंह सरस्वती व्यतिरिक्त कोणालाही मानत नव्हतो. माझ्या घरची परिस्थिती तशी बेताची होती. काशीबाई इनामदार यांच्या घरी जाणे येणे होते. त्या एकोणीसशे पासष्टला स्वामी स्वरूपानंदांच्या अनुग्रहित झाल्या होत्या. त्यातूनच त्यांच्या मुलीशी माझे लग्न ठरले. पण त्यांनी एक अट घातली की माझे सद्गुरू स्वामी स्वरूपानंद पावस यांच्याकडे जाऊन त्यांचे दर्शन घेऊन आल्यानंतरच लग्न होईल. मी त्यांना सांगितले की मी नृसिंह सरस्वती व्यतिरिक्त कोणालाही मानत नाही. आमचे घराणे दत्त सांप्रदायिक आहे. साधू महाराज म्हणजे सगळी भोंदूगिरी असते, मला हे मान्य नाही. पण सासूबाई आपल्या निर्णयाशी ठाम होत्या, त्यामुळे माझा नाईलाज झाला. एकोणीसशे सत्तरच्या जन्मोत्सवाच्या आदल्या दिवशी मी पावसला निघालो खरा, पण मनात साधू महाराज यांच्या भोंदूगिरीविषयीच विचार येत होते. सासूबाईंच्या बरोबर मी अनंत निवासात स्वामींच्या खोलीत गेलो आणि समोर पाहते तो का समोर पाहतो तो काय आश्चर्य, मला स्वामी स्वरूपानंद दिसलेच नाहीत. मी अवाक झालो. त्यांनी मला खोलीत जवळजवळ अर्धा तास बसवून घेतले. या दरम्यान सासूबाईंची सोहम साधना घेतली. या सर्व प्रसंगाने माझ्यात पूर्णपणे बदल झाला. आपणासही अनुग्रह मिळावा अशी तळमळ लागून राहिली. दरम्यान लग्न झाले. <clears throat> सौभाग्यवतींना अगोदरच अनुग्रह झालेला होता इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट मध्ये. आपणासही व्हावा असे वाटू लागले. दरम्यान एकोणीसशे बहात्तरला स्वामींनी गुरुपरंपरेचा कागद पाठवून दिला आणि अनुग्रह दिला. पुढील सोहमची प्रक्रिया सत्यदेवानंद सरस्वती यांच्याकडून घेण्यास सांगितले. लग्नाच्या वेळी मोठा चमत्कार झाला. माझी परिस्थिती हलाखीच असल्यामुळे मी ठाकूर आणि कंपनी या दुकानाच्या मालकाकडे उधार माल मागितला, पण नकार घंटा आली. एका व्यापाऱ्याकडे कपडे उधार मागितले, तिकडूनही नकार घंटा आली. आता काय करावे या काळजीत पडलो. जीवन संपवण्याचा विचार करू लागलो. घरी आलो, झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आलो आणि काय आश्चर्य, मला दोन्हीही दुकानदारांनी हवा तेवढा माल उधार न्या असा स्वतःहून निरोप दिला. लग्न अगदी राजेशाही थाटात झाले. एकोणीसशे एकाहत्तर ला ही सर्व त्या परमदयाळू सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचीच कृपा होय. येथून पुढे माझ्या आयुष्याला चांगलीच कलाटणी मिळाली. खाजगी नोकरी सोडून अस्मिता प्रिंटर्स ही प्रेस काढली. प्रेसचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी म्हणजे स्वामींच्या महासमाधीच्या दिवशीच झाले. उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान स्वामींनी समाधी घेतल्याचे समजले. त्याच दिवशी रात्री पावसला निघालो. अनेक अडथळे पार करीत दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता स्वामींच्या समाधीच्या मिरवणुकीत भाग घेण्याचे भाग्य लाभले. संपूर्ण सोहळा पाहायला मिळाला. स्वामींच्या समाधीच्या वेळी समाधीवरील शिळेला स्पर्श करता आला आणि कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. माझ्या आयुष्यातील हा महत्त्वाचा क्षण. माझ्या आयुष्यात जीवनाला अर्थ प्राप्त झाला तो स्वामींच्यामुळे. अन्यथा माझ्यासारख्या पामराला हे दिवस पाहता आले नसते. ही सर्व माझ्या सद्गुरूंचीच कृपा आहे असे मी मानतो. त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आजही ते चैतन्य रूपात आहेत आणि मला, माझ्या कुटुंबातील प्रत्येकाला मार्गदर्शन करताहेत. त्यांनी सांगितलेल्या सोहम साधनेवर जीवनाची वाटचाल सुरू आहे. माझी सर्व दृष्टीने भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती झाली. मी तृप्त आहे, समाधानी आहे आणि या समाधानाचा स्रोत आहे स्वामी स्वरूपानंद. हा समाधानाचा स्वामी कृपेचा निर्झर सर्वच स्वामी भक्तांच्या अंतःकरणातून वाहत आहे. तो तसाच वाहत राहावा हीच स्वामीजींच्या चरणकमली प्रार्थना. या ठिकाणी आजचा हा कृपा निर्झर स्वामी लेख जो कोल्हापूरच्या श्री अशोक उर्फ बाळकृष्ण अष्टेकर यांनी लिहिला आहे तो पूर्ण होतोय आणि त्याबरोबरच आजचा भाग भाग वाचन भाग सुद्धा पूर्ण होतोय. धन्यवाद. हरि ओम तत्सत.